गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रिय मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे आणि सर्व मायबाप रसिकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रिय मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास अत्यानंद होतोय की आम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री क्षेत्र गाणगापूर येथे आलेलो आहे आणि तुम्हाला आता मी संगम, जिथे भीमा अमरजा दोन नद्यांचा संगम झालेला आहे आणि त्या ठिकाणी दत्त अवतारातील श्री नरसिंह सरस्वती महाराज तिथे अनुष्ठान करायचे, त्या जागी आता आम्ही चाललेलो आहे. आणि असं म्हटलं जातं की गाणगापूरला आल्यानंतर पहिल्यांदा संगमावर जायचं, तिथे आंघोळ करायची, मग भस्माचा डोंगर, तिथे भस्माचा काय महिमा आहे तोही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आता आम्ही ज्या रस्त्याने चाललेलो आहे तो जुना रस्ता आहे. त्याच जुन्या रस्त्यावरून श्री नरसिंह सरस्वती महाराज गावातून, गाणगापूर गावातून संगमावर जायचे. तर तुम्हाला संगम जिथे झाला आहे तेही दाखवतो आणि तिथे फार प्राचीन असं औदुंबराचं झाड आहे, त्या झाडाखाली श्री दत्तप्रभू तिथे अनुष्ठान करायचे, ध्यान साधना करायचे. आता आम्ही थोड्याच वेळात तिथं पोहोचतोय. तुम्ही पाहू शकता येथे मारुती रायाची भव्य अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.